नमस्कार प्रेक्षकांनो, Tu Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अर्णव आणि ईश्वरी आता चुलीवरती स्वयंपाक करू लागलेले असतात. अर्णव ईश्वरीला मदत करत असतो, तर अर्णवकडे कांदा चिरण्याचं काम तिने दिलेलं असतं. तेव्हा कांदा चिरता चिरता त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो ईश्वरीला म्हणतो की हे बस का, इनफ आहे ना एवढा कांदा. ईश्वरी म्हणते, हो सर, हा कांदा असा चिरतात का? तो म्हणतो, अगं हा कांदा खूपच तिखट आहे, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. ईश्वरी म्हणते, हो सर, या जगातील सगळे कांदे हे असेच असतात, पाणी येतंच डोळ्यातून. तो म्हणतो, मी काय कांदा चिरण्याचा कोर्स नाही केलेला आहे. ईश्वरी म्हणते, सर आता मी ना ठीक आहे, एवढा कांदा चिरला तर मी याचं पिठलं बनवते जर का कमी पडला तर. आणि तिखट झणझणीत तो ऐकतच राहतो. तो म्हणतो, ईश्वरी त्याची गंमत करते, म्हणते खूपच मी तिखट बनवणार आहे. पुन्हा तो म्हणतो, नाही नाही राहू दे, कांदा चिरलेलेच परवडेल मला तिखट खाण्यापेक्षा. ईश्वरीने त्याची गंमत केलेली असते. ईश्वरी म्हणते, नाही नाही सर, मी इतकं तिखट नाही बनवणार, तुम्हाला खाऊ वाटेल असंच एकदा खाऊन तर पहा. आता ईश्वरी भाकरी बदलत असताना तिच्या हाताला चटका बसतो. अर्णव हा खूप प्रेमाने तिचा हात हळुवारपणे त्याच्या हातामध्ये घेतो आणि काळजीने म्हणतो, अगं काय मिस इंदोर, काय केलंस तू, जरा लक्ष द्यायचं ना. तेव्हा अर्णव आता खूप प्रेमाने हात हातात घेऊन फुंकर मारू लागलेला असतो. तर ईश्वरीला हे पाहून खूपच छान वाटतं की अर्णव सर इतकी काळजी तिची करता आहेत. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे पाहून त्याच्यामध्ये मग्न झालेले आहे. अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडे पाहू लागलेला आहे आणि तिचा हात हातात घेऊन अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर, अशीच मला आयुष्यभर तुझी कायमची साथ हवी आहे. तर अर्णवने अशा पद्धतीने त्याचं तिच्यावरचं प्रेम व्यक्त केलेलं आहे. तर ईश्वरीचं काय उत्तर असेल ते आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजणारच आहे. बाय the way, Arnav आणि ईश्वरी यांची जोडी आणि आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.